रात्रीची बटाट्याची भाजी उरली होती, तर मला असं वाटलं याचं काय करावं, नेहमीच आपण पराठे बनवतो, पण माझ्या असं मनात आलं की चला आपण याचा वडा बनवूया. तर पहिले भाजी चेक केली, भाजी चांगली आहे की नाही, कारण कधी कधी स्मेल येतो त्यामुळे. पण भाजी चांगली होती. मग मी त्याच्यातले कढीपत्ता आणि मिरची काढून घेतली, व्यवस्थित असं मॅश केलं आणि जसं आपण वडापावच्या भाजीचे स्लाईस करतो तसे मी स्लाईस करून घेतले. आणि त्यानंतर डाळीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि पाणी ॲड करून व्यवस्थित असं फेटून घेतलं आणि मग वडा तळून घेतला आणि वडा खूप सुंदर असा झाला होता आणि तुम्ही बघू शकता. आणि मग नंतर मी म्हटलं कशाबरोबर खावं, तर मग आयडिया आली की हां, सॉस आहे आपल्याकडे, घरात नेहमीच असतो सॉस. तर मग मी सॉस आणि वडा, संडेचा नाश्ता पण छान आणि शिळ्या भाजी वाया पण जात नाही. तर तुम्ही नक्की करून बघा, पण त्याच्या आधी भाजी चेक करा चांगली आहे की नाही. बाय.